पंधरापासून महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये देशभर जगभर होणार आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड येथील कुणकेश्वरमध्ये महाशिवरात्रीचा उत्सव हा मोठा असतो आणि या उत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविक या निमित्ताने कुणकेश्वर क्षेत्री दाखल होतात आणि या ठिकाणी मोठी जत्रा जी आहे ती महाजत्रा या ठिकाणी भरते ही जत्रा पहा ही ब जत्रा एक प्रसिद्ध जत्रा म्हणून ओळखली जाते यंदा पंधरापासून ही महाशिवरात्रीपासून रा, चालू राहणार आहेत ती पुढचे तीन दिवस पाच दिवस या ठिकाणी चालू राहणार आहेत आपण या संदर्भातल्या नियोजना संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया आपल्यासोबत आहेत एकनाथ तेली जे अध्यक्ष आहेत मुंकेश्वर ट्रस्टचे या ठिकाणी गेले दोन ते अडीच महिने जो आमचा महास्थानाचा महामहोत्सव पूर्ण महाराष्ट्रातला मात्र तरी त्याला वागं ठरणार नाही आणि त्याची युद्धपात येऊन जय्य तयारी केली दोन ते अडीच महिने चालू आहे आणि आता ही सगळी तयारी शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि त्याप्रमाणे कामं पण सगळ्या बाजूंची जी कामं होती नवीन काही कामं काढली होती ती सगळं पूर्णत्वात जात आहेत आज आणि उद्या आणि त्याचा एक वेगळा आनंद आम्ही काहीतरी एक वेगळं काय काय देतोय काय काय भाविक भक्तगणांच्या आनंदात उत्साहात वाढ होण्यासाठी त्यांच्या आताच्या ताणतणात ऊर्जेत किंवा मनशांती वाढण्यासाठी एक मी वेगवेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या आता तुम्ही बघालच आणि त्या दृष्टिकोन ही जय्य तयारी चालू आहे आता येण्या जाण्यासाठी एस टी महामंडळ आहे त्याच्यानंतर शासकीय लेवलला ज्या काय सुविधा आहेत रस्ते पाहणे वीज म्हणा इथलं किंवा आमच्या अंडर ज्या काही गोष्टी आहेत इथं स्वच्छता गृह म्हणा राहण्याची व्यवस्था म्हणा किंवा चेंजिंग रूम म्हणा म्हणजे ज्या पार्किंग व्यवस्था म्हणा गाड्यांची सुविधा म्हणा या सगळ्या गोष्टी त्यासाठी आमचे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे या जिल्हाधिकारी मॅडम त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक त्यानंतर महावितरण दूरध्वनी व्यवस्था या सगळ्याच व्यवस्था ज्या काही दैनंदिन जीवनासाठी ज्या काही गरजेच्या व्यवस्था आहेत त्या सगळ्या खात्यांचे खाते प्रमुख अधिकारी या जवळ चार पाच वेळा मिटिंग झाल्या त्या त्यामध्ये जवळजवळ दोन वेळा आमच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली म्हणजे सांगायचं हे म्हणजे हे सगळेच लोक हातात हात घालून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी येणाऱ्या भावी भक्तगणांच्या येणाऱ्या देऊस्वाऱ्या सगळ्यांच्याच येणाऱ्या व्यापाऱ्यांच्या सर्वांच्याच जय्यत तयारीसाठी पातळी इथं काम चालू आहे आणि चांगल्या प्रकारे काम चालू आहे या ठिकाणी आता पहिली मानाची पूजा आता आमचे पालकमंत्री साहेब हे सगळं स्वतः या ठिकाणी आता बघताय तुम्ही इथं कलर काम हे सगळं झालेलं आहे या मंदिर परिसरातील सगळी देऊळ आतून बाहेरून यांचं मेन मंदिर हे मोठा निधी आणि मोठं सहकार्य आणि त्यांच्या मार्गदर्शनातून हे पूर्ण काम आज बघताय जवळ म्हणजे सगळं रंगरंगोटी एक एक हे इथली नगरी आहे पवित्र नगरी किंवा हा जो परिसर आहे मंदिर परिसर एक वेगळाच दिसायला लागला आहे आणि आम्हीचे सगळे येणारे भाविक भक्तगण आमचे ग्रामस्थ हे सगळे खुश आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी ज्या रांगा आहेत त्या रांगा आम्ही या ठिकाणी ज्या लाकडी साहित्य होतं त्या ठिकाणी गॅलवानाही साहित्य या ठिकाणी वापरून या दिसण्यासाठी या ठिकाणी महत्वाचं आणि सांगायचं म्हणजे पूर्ण स्वच्छताला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे पूर्ण परिसर स्वच्छ करून धुवून कलर काम केलेलं आहे तुम्हाला इथं कुठंच जरा सुद्धा असं हे घालणं दिसणार नाही त्याप्रमाणे या वेळेला प्लास्टिकसाठी सुद्धा प्लास्टिक या वेळेला आमचं सगळं पूर्ण ग्रामस्थ आपले देवस्थान ट्रस्ट त्याच्यानंतर देवसेवक ग्रामपंचायत सेवा मंडळ मुंबई ही सगळी लोक आणि हे प्रशासन पालक म्हणजे सगळेच हातात हात घालून काम करत आहेत त्याच्यामुळे काम करायला सुद्धा काम जे लांब म्हणजे आटोक्यात येणार नव्हती पण ती कामं ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं चांगल्या प्रकारे मार्गस्थ झालेली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जी मानाची पूजा असते ते गावकर गुरव त्याच्यानंतर आमचे पालकमंत्री कलेक्टर मॅडम त्यानंतर आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यानंतर प्रांत साहेब तहसीलदार साहेब त्या माना त्या प्रमाणे ही पूजा होणार आहे आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आमचे पालकमंत्री म्हणजे आम्ही त्यांना विनंती केली आहे आग्रह धरला की यावेळेला आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यावेत कुठल्याही प्रेसिद्ध उपमुख्यमंत्री पण यावेत आणि उच्च पदावर जे जे लोक आहेत जे जे सन्मान्य व्यक्ती आहेत त्या सर्व यावेत असे आम्ही पालकमंत्र्यांनी त्यांच्याकडे साकडं घातलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते युद्धपातून प्रयत्न करतायत आणि त्याही प्रयत्नांना यश ये येईल आणि यासाठी आमच्या पहिल्या पूजेसाठी किंवा सगळ्या पूर्ण कार्यक्रमासाठी तीन दिवसाच्या पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी असा तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे आणखी त्याच्याही पुढे तो दोन किंवा तीन दिवस चालेल म्हणजे जवळजवळ पाच ते सहा दिवस ही आमचा कार्यक्रम चाल म्हणजे महामहोत्सव चालेल तर या सगळ्या दृष्टिकोन आम्ही त्याची चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयारी करतोय आणि चाललेली आहे या ठिकाणी आ, पादेचारी पूल आता बघताय तुम्ही गेल्या वर्षी आम्ही ते कामाला सुरुवात केली आणखीन आज ह्या यात्रेच्या पूर्वी पादेचारी पुलाचं काम जवळजवळ सुंदर जबरदस्त म्हणजे असं त्याचं इंटेरियर बघितलं किंवा ते पादेचारी पूल बघितलं तर ते त्याही बघून आमचं सर्व भाविक भक्त एवढे आनंदी खुश होणार आहेत का विषयच नाहीये चांगल्या प्रकारे ते मार्गस्थ होत आहे त्याच्यानंतर या देवस्थानची माहिती देण्यासाठी आम्ही वेगवेगळे फलक या ठिकाणी लावलेले आहेत स्वच्छतागृह असेल किंवा पाणपोई असेल पाणपोयाची एक व्यवस्था आम्ही चांगल्यापैकी सुंदर केलेली आहे ग्रामपंचायत देवस्थानच्या वतीने एक रुपयात एक लिटर पाणी असं बाहेरच्या बाजूला दोन तीन ठिकाणे आहेत यात्रा परिसरामध्ये चार ते पाच कोणी पाया पाणपोई बसतील म्हणजे त्याच्यामध्ये शुद्ध आणि थंड पाणी अशा प्रकारचे एक स्वच्छ सुंदर दिसायला अप्रतिम असं एक युनिट आम्ही या परिसरात निर्माण केलेलं आहे म्हणजे पाण्याची व्यवस्था जबरदस्त चांगल्या प्रकारे होणार आहे त्याचप्रमाणे रोषणाई यावेळेला डब्बल रोषणाई जी विद्युत रोषणाई आहे ती रब्बल रोषणाई आम्ही या ठिकाणी आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्याचं नियोजन केलेलं आहे दर्शन रांगात सुस्थिती चांगल्या प्रकारे सर्व भावी भक्तांना दर्शन मिळावं हो। यासाठी आमच्या पूर्ण गाव म्हणजे गावाच्या चा, चार चार वाड्या आहेत त्या चार वाड्यामध्ये स्वयंसेवक अडीचशे ते तीनशे स्वयंसेवक तीन तासाची पाळी असते तेही नियोजन जवळच केलेलं आहे म्हणजे चांगल्या प्रकारे या ठिकाणी दर्शन मन प्रसन्न दर्शन या ठिकाणी सर्वांना मिळणार आहे या ठिकाणी पण भैरव मंदिराचं काम केलेलं आहे पूर्ण म्हणजे इतिहासाचा जो ठेवा असतो जतन म्हणजे इतिहासाला आपण जाग केलंय या ठिकाणी तर पूर्ण सागवानी लाकडामध्ये करे करे अपन, ते एक जबरदस्त म्हणजे आश्चर्यकारक असं ते युनिट आपण आम्ही सर्वांनी केलेलं आहे ते त्या लोक आमच्या सर्व भाई भक्तांना बघायला मिळेल आणि त्याचा आनंद जबरदस्त मिळेल आणि त्याचं बांधकाम पण दगडात आहे म्हणजे सगळं नॅचरली आहे याच्यामध्ये काही कुठलं हे नाही आहे आणि ह्याच्या पुढची मंदिरं अशाच प्रकारे करावी आणि येणाऱ्या भाऊ आनंद द्यावा अशासाठी आमचे सर्व ग्रामस्थ सगळं देवसेवक आणि सर्वच ग्रामपंचायत देवस्थान ट्रस्ट किंवा आणि आमचे सेवा मंडळ मुंबई चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतायत त्यांच्यानंतर वातानुकूलित म्हणजे तो एक गैरसोय होती ते हिरकणी कक्ष या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे स्तनपणासाठी सुविधा कक्ष या ठिकाणी निर्माण केले त्याचं नियोजन केलेलं आहे बघताय तुम्ही त्याच्यानंतर हा सगळा पूर्ण मंडप बघताय हा मंडप आम्ही स्वतःचा देवस्थानचा स्वतःच्या मालकीचा हा पूर्ण मंडप या ठिकाणी केलेला आहे दर्शन रागे मधले गे गे। हे जे काय केलेले आहे ते सगळं स्वतःच केलेलं आहे हे पडदे स्वतःच केलेले आहेत हे जे ब्रिज आहेत तेही स्वतःचे केलेले आहेत आणि ते सुद्धा क्वालिटी प्रत्येक ठिकाणी क्वालिटीला प्राधान्य दिलेलं आहे स्वच्छतेला प्राधान्य दिलेलं आहे यावेळेला या सिलिंग फॅन म्हणजे आम्ही भावी भक्तांची एवढी काळजी घेतली आहे की सिलिंग फॅन या प्रत्येक रांगेमध्ये या ठिकाणी सिलिंग पॅनची संख्या सुद्धा भरपूर आहे हे नवीन सिलिंग फॅन बसवलेले आहेत की कुठने वाळूवरती जे सतरा तारीखला पवित्र तीर्थ स्नानाचा जो योग आहे त्या पवित्र तीर्थ म्हणजे पंचाच प्रमाणे सतरा तारीखला मंगळवारी तीर्थस्थानाचा पवित्र योग आहे म्हणजे महाकुंभ मेळा महाकुंभ मेळावा जसा असतो त्याप्रमाणे इथं सगळं या प्रशासनाने पालकमंत्री सगळ्यांनीच आणि आमच्या ट्रस्टीने सगळ्यांनीच जबरदस्त या ठिकाणी यावेळेला या, या सगळं नियोजन केलेलं के आहे आणि काही पवित्र तीर्थ स्नानाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्याचा चांगल्या प्रकारे अ त्याच दर्शन घ्यावं आमच्या समुद्राचं सुद्धा आपत्कालीन आपत्कालीन व्यवस्था म्हणजे आता आमचे शिक्षण विकास मंडळ देवगड किंवा देवगड कॉलेज एक शंभर विद्यार्थी या ठिकाणी आमच्या कॉलेजने दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपत्कालीन व्यवस्था या ठिकाणी प्रशिक्षण झालं आजच सकाळी प्रशिक्षण झालं आमच्या भाऊ भक्तांजवळ कसं वागावं कसं बोलावं ताई माई काका माऊली अशा प्रकार समोरचा जरी चिडला तरी आपण चिडायचं नाही अशा प्रकारचं चांगलं सुंदर प्रशिक्षण या ठिकाणी दिलं आणि ह्या निमित्ताने आमच्या भावी भक्तांना सुद्धा मी आवाहन करतो विनंती करतो की या ठिकाणी आल्यानंतर इथलं सुंदर दर्शन घ्या इतर जर निसर्गाने भरभरून दिलेलं आहे त्याचा आस्वाद घ्या इथं मनसोक्त आनंदी वातावरणात गुन्हा गोविंदात आमच्या माऊलीचं आमच्या उर्जास्थानाचं दर्शन घ्या त्याचा आनंद लुटा आताच्या वाता आताच्या ताणतणावात जे काय आज माणूस भरडला आहे तो ताणतणाव बाजूला टाका आणि एक ऊर्जा एक पुढे दिशा देणारे आपल्या भविष्याला दिशा देणारी ऊर्जा ऊर्जा मिळून या ठिकाणी तुम्ही परतीच्या मार्गाला लागा येताना जाताना स्वतःची काळजी घ्या